नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा इथे खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय मस्त असा आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असा रवा केक बनवलेला आहे. बघूनच कळत असेल तुम्हाला की हा रवा केक किती परफेक्ट झालेला आहे. जसा आपण बेकरीमधून केक आणतो ना तसाच सेम होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत यामध्ये मी केक बनवण्यासाठी. तर सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं भांडं घ्यायचं आहे आणि रवा घेतलेला आहे. इथं बारीक रव्याचा वापर केलेला आहे मी, शक्यतो बारीक रवाच घ्या, जर नसेल तर मोठा घेऊ शकता तुम्ही. तर 2 वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं ना तर 400 ग्रॅम आहे. तुम्ही कुठल्याही एका कपाचं किंवा वाटीचं माप घेऊ शकता. आता त्याच वाटीच्या मापाने मी साखर घेतलेली आहे, 1 वाटी साखर. साखरेचं वजनी प्रमाण घ्यायचं म्हटलं तर 200 ग्रॅम साखर आहे ही. आता इथे एक मी मिल्क पावडरचं पॅकेट घेतलेलं आहे. 10 रुपयाचं पॅकेट मिळतं किराणा मालाच्या दुकानामध्ये, इझिली अवेलेबल मिळतं. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण घातल्यावर केकला टेस्ट आणखी छान येते. इथे बघा 4 ते 5 वेलची घेतलेल्या आहेत. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे, खूप जास्त नाही बघा, एक चिमूटच मीठ घेतलेलं आहे मी. इथे बघा बेकिंग पावडर घेतलेली आहे मी 1 चमचा, 1 चमचा फुल भरून घेतलेली आहे मी, जो आपण पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे. 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायचे, त्याच चमच्याच्या मापाने किने अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, जो आपण खाण्याचा सोडा असतो ना, जो घरामध्ये आपण वापरतो तो अर्धा चमचा घ्यायचा, खूप जास्त घ्यायचा नाही. आता आपण हे जे प्रीमिक्स आहे ना केकचं, ते मिक्सरला 3 ते 4 मिनटं मस्त असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी एकदम फाईन पावडर झालेली आहे. तर आता की नाही यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने दही थंड नकोय, रूम टेम्परेचरचं हवंय आणि कमी आंबट हवंय आपल्याला. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीचं माप ठेवायचं आहे. तुम्ही एखाद्या कपाचंही माप ठेवू शकता. हे मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आहे, बिलकुल चुकवायचं नाही. आता त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलंय मी. दूध पण आपल्याला रूम टेम्परेचरवरचं हवंय, थंडही नकोय आणि कोमटही नकोय. नंतर त्याच वाटीने आता मी पाऊण वाटी रिफाईन ऑइल घेतलेलं आहे, जे आपण कुकिंगसाठी वापरतो ना ते. इथे मी जेमिनी सोयाबीनचं तेल वापरलेलं आहे, तुमच्याकडे जे असेल ते वापरा तुम्ही. आता की नाही आपण एक 10 मिनिटं याला झाकून ठेवणार आहोत असंच. आता इथे बघा मी एक केक टीन घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही कुकरमध्ये जो डब्बा वापरतो आपण तो घेऊ शकता, किंवा एखादं ॲल्युमिनियमचं जे पातेलं असतं आपल्याकडे थोडंसं मोठ्या साईजचं तेही वापरू शकता.
आता मी तेल लावून घेतलेलं आहे भांड्याला, तर यामध्ये थोडासा मैदा घालते आणि आपल्याला हे पूर्ण असं मैदा कोटिंग करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल ना तर तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता. इथे बघा आपलं हे भांडं तयार झालेलं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. थोडीशी जाडबुडाची कढई ठेवायची आणि कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे पातळ कढई असेल ना तर तुम्ही कढईमध्ये थोडंसं मीठ घालू शकता आणि मग तुम्ही स्टँड ठेवून कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे 10 मिनिटांसाठी. मस्त अशी आपली कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे मी टुटी फुटी घेतलेली आहे आणि बदाम घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता इथे बघा मी येल्लो फूड कलर घेतलेला आहे, हा पण ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. 1 ते 2 ड्रॉप मी मस्त असे कलरचे घातलेले आहेत. आता की नाही आपल्याला हे छान असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं मस्त असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे आपलं केकचं बॅटर खूप छान तयार झालेलं आहे. तर मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. खूप काही जास्त भांड्याचा पसारा न करता आपण बघा किती कमी वेळामध्ये मस्त असा केक बनवत आहोत. आता आपण यामध्ये टुटी फ्रुटी घालणार आहोत आणि बदाम घालणार आहोत काप केलेले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, ऑप्शनल आहेत. केक छान दिसतो थोडंसं हे घातलं की. आता असंच आपण मिक्स करणार आहोत थोडंसं आणि हे जे बॅटर तयार झालेलं आहे ना आपण ते केक टीनमध्ये घालून घेणार आहोत. एका बाजूला आपली कढईही आपण प्रीहीट करायला ठेवलेली आहे. आता जे हे सर्व बॅटर आहे ना ते आपण केक टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन करायची आहे. मस्त असं बघा अशा पद्धतीने थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं आणखीन मी बदाम आणि टुटी फुटी घालून घेते. केक मस्त दिसतो वरून थोडेसे असे ड्रायफ्रूट्स घातले की. ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर परत एकदा हे मी घालून टॅप करून घेते. आपली एका बाजूला कढई प्रीहीट झालेली आहे. 10 मिनटं कढई प्रीहीट करायला ठेवली होती मी गॅस फुल करून. बघा इथं स्टँड ठेवलेला आहे. आता की नाही आपण केक बेक करायला ठेवणार आहोत. बघा किती छान आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर मस्त असं आपलं हे केक बेक करून घेणार आहोत. आता आपण याला झाकून घ्यायचं आहे. मोठ्या साईजची परात मी झाकलेली आहे जेणेकरून हवा जाणार नाही कुठूनही. आणि परातीच्या वरती एखादी जाड वस्तू ठेवायची आहे. आता की नाही 5 मिनटं फुल गॅसवरती आपल्याला केक बेक करायचा आहे. 5 मिनटं झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. 5 मिनटं मी फुल गॅसवरती केक बेक केलेला आहे. 5 मिनटं झाल्यानंतर गॅस मी मीडियम करते. बघा लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हा केक बेक करायचा आहे. तर 30 ते 35 मिनटासाठी मी हा केक बेक करणार आहे.
30 ते 35 मिनटं झालेले आहेत, साधारण 35 मिनटं बरोबर झालेले होते. तर इथे बघा केकचं मी हे परात काढून घेते. आपण बघूयात केक बेक झाला की नाही आपला. तर वाव, मस्त असा केक आपला छान फुललेला आहे आणि परफेक्ट असा बेक झालेला आहे. आपण केक बेक कसा झाला आहे हा चेक करूयात. इथं बघा टूथपिक घेतलेली आहे मी, मस्त अशी क्लीन निघते, म्हणजे आपला केक परफेक्ट असा बेक झालेला आहे. तुम्ही सुरीच्या साह्याने केक बेक झाला की नाही ते बघू शकता. एकदम क्लीन अशी सुरी निघली, चिकट नाही लागलं केक वगैरे, तर समजायचं की आपला केक परफेक्ट असा बेक झालेला आहे. तर मस्त असा आपला केक बेक झालेला आहे. याला आता मी काढून पूर्णपणे थंड करून घेते एक 15 ते 20 मिनटं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे मोल्डमधून. तर बघा इथं मस्त असा आपला केक थंड झालेला आहे. याला आता मी डिमोल्ड करून घेते. केक थंड झाल्यावरतीच काढायचा, गरम गरम काढायचा नाही. गरम गरम काढायला गेलं तर केक आपला तुटतो. तर बघा मस्त असा आपला केक छान तयार झालेला आहे. वाव, किती मस्त हा केक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. परफेक्ट जसं आपण मार्केटमधून विकत केक आणतो ना तसाच झालेला आहे. आणि आपण हा रव्याचा केक बनवलेला आहे. तुम्हाला आता कट करूनही दाखवते मी. खूप सॉफ्ट आणि कापसासारखा मऊ लुसलुशीत हा आपला रवा केक तयार झालेला आहे. तर तुम्हाला बघूनच कळत असेल किती सुंदर हा केक झाला आहे. बघा तुम्ही किती सॉफ्ट आणि एकदम लुसलुशीत तयार झालेला आहे. तर इथे बघा खूप भांड्याचा पसारा न घालता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा केक बनवलेला आहे. आणि मस्त असा खूप सोप्या पद्धतीने घरातच जे आपलं साहित्य अवेलेबल असतं ना त्यामध्येच हा केक तयार होतो. तर मस्त असा आपला रवा केक तयार झालेला आहे. बघा किती छान जाळीदार स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. मुलांना तर खूप आवडतात असे केक, तर नक्की तुम्ही एकदा असं बनवून बघा. कोणालाही सहज बनवता येईल इतका हा सोपा रवा केक आहे. फक्त मेजरमेंट परफेक्ट घ्या, ते बिलकुल बिघडू देऊ नका. तर बघा मस्त असा रवा केक तयार झालेला आहे. माझ्या मुलांनी तर एका तासामध्ये हा केक संपवला होता. तुम्हीही नक्की बनवून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.